भारतात iPhone 15, 16 घेण्यासाठी किती पगार असावा लागतो? आजकाल प्रत्येक ठिकाणी आयफोनचा क्रेज चालू आहे. आयफोन खरेदीसाठी लोक काय काय करतात? EMI वर घेतला, क्रेडिट कार्डने घेतला, कधी सेलमध्ये घेतला, तर कधी रिलेटिव्ह कडून दुबई किंवा USA मधून मागवला. आयफोन हे एक असं प्रोडक्ट आहे ज्याला प्रोडक्टपेक्षा जास्त स्टेटस सिम्बॉल म्हणून पाहिलं जातं. आयफोन आहे म्हणजे तुम्ही लाईफमध्ये एकदम सेटल झाले आहात असं मानलं जातं. 30-40 हजारचा पगार असणारे देखील 1.5 लाखांचा आयफोन घेत आहेत. पण जर पगार 30,000 नसेल तर खरोखर किती पगार असावा लागतो आयफोन खरेदीसाठी? आणि मी इथे काही जेनेरिक ज्ञान देणार नाहीये. पगाराच्या 10% मध्ये फोन घ्या. फोन म्हणजे फोन आहे. 2 वर्षांची EMI चालू आहे तर चालू द्या. या व्हिडिओमध्ये मी हे सगळं डिटेलमध्ये डिस्कस करणार आहे. एक, का US मधले बजेटिंग रूल्स भारतात लागू होत नाहीत? दुसरं, कोणता आयफोन तुमच्या पगाराच्या हिशोबाने योग्य आहे? तिसरं, काही inside tips, corporate discount, festive sale आणि बरंच काही. म्हणजे हे सगळं लोकांसाठी गेम चेंजर कसं ठरू शकतात. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एकदम क्लिअर कळेल की तुम्ही नवीन iPhone 16 pro max घ्यावा का 1-2 वर्ष जुना iPhone 14 पुरेसा आहे किंवा आयफोनची क्रेज पूर्णतः टाळावी. चला चालू करूया. तर वेस्टर्न रूल्स आणि ते भारतात का लागू होत नाहीत? मला माहिती आहे तुम्हाला रूल्स किती आवडतात. 50, 30, 30 बजेटिंग रूल्स किंवा 20, 4, 10 कार खरेदीसाठी. अगदी तसंच फोन खरेदीसाठी सुद्धा रूल आहे. तुमचा फोन पगाराच्या 50% पेक्षा महाग नसावा किंवा फोनची EMI कमीत कमी 12 महिन्यांची असावी किंवा अजून काही फोनसाठी एका महिन्याच्या पगाराचा नियम. खरं सांगायचं तर हे सगळे नियम ना वेस्टर्न कंट्रीमधून आलेत आणि हे सगळे भारतात लागू होत नाहीत, कारण US मध्ये सरासर पगार खूप जास्त असतो. तिथे कोणी जर 75,000 ते 1 लाख डॉलर्स वर्षाचे कमवत असतील तर iPhone 16 pro, ज्याची किंमत सुमारे $999 आहे, त्यांच्यासाठी फक्त 1% वार्षिक पगार असतो. भारतामध्ये जर कोणी 10 ते 12 लाख दरवर्षी कमवत असेल तर हाच iPhone 16 pro त्यांच्यासाठी 10 ते 12% वार्षिक पगाराचा होतो. दुसरं म्हणजे परचेस पॉवर पॅरिटी. जर तुम्ही भारतात 1 लाख कमवत असाल तर त्याची व्हॅल्यू US मध्ये $1200 मिळवणाऱ्याच्या तुलनेत केली जाते. सरळ शब्दात सांगायचं तर US मध्ये ह्या आयफोनची किंमत भारताच्या तुलनेत खूप लवकर रिकवर होते. म्हणूनच आपल्याला आपल्याच देशासाठी योग्य अशा नवीन रूल्स तयार करावे लागतील. The practical versus the enthusiast approach. आपण नवीन रूल्स आणि आयफोन खरेदीसाठी पगाराचे ब्रॅकेट्स बघण्याआधी एक छोटा कॉन्सेप्ट समजून घेऊया. एन्थुझियास्ट वर्सेस प्रॅक्टिकल बायर हा कॉन्सेप्ट. तुम्हाला आधी स्वतःच्या मनाला समजावणं गरजेचं आहे की तुम्ही कुठल्या प्रकारात मोडता. एक, enthusiast, die hard Apple lover. असे लोक दरवर्षी नवीन आयफोन येताच प्री ऑर्डर करतात, ॲपल इव्हेंट्स बघतात, लिंक्स फॉलो करतात. त्यांना बेस्ट कॅमेरा हवा असतो, नवीन कलर हवा असतो, ते डायनामिक आयलंड फ्लेक्स करतात. त्यांच्यासाठी फोन म्हणजे केवळ फोन नसून एक स्टेटमेंट असतो. हे लोक पगाराच्या 2 पट रक्कम ही फोनवर द्यायला घाबरत नाहीत, फक्त तो आयफोन असला पाहिजे. आर्थिक दृष्टीच्या शहाणपणाचं आहे का चर्चा होऊ शकते, पण योलो, बरोबर ना? दुसरं, प्रॅक्टिकल बायर. यांच्यासाठी फोन म्हणजे कॉल्स, मेसेजेस, सोशल मीडिया आणि कधी कधी नेटफ्लिक्स बिंज. ब्रँड महत्वाचा असतो, पण नवीनतम मॉडेल नसेल तर ते झोप हरवणार नाही. हे लोक 10 ते 15% वार्षिक उत्पन्नातून जास्त पैसे फोनवर घालवायला टाळतात, कारण शेवटी तो डेप्रिसिएट होणारी गोष्ट आहे. हो, आयफोनची व्हॅल्यू थोडी जास्त टिकते, पण तरीही तो ॲसेट नाही. हे लोक 1-2 वर्ष जुना आयफोन घेण्यात खुश असतात, जर त्यामुळे चांगली बचत होत असेल तर. तर आधी ठरवा तुम्ही कुठल्या कॅटेगरीत येता. जर तुम्ही हार्ड कोर एन्थुझियास्ट असाल तर तुमचं खर्चाचा लिमिट जास्त असेल, पण जर तुम्ही सुपर प्रॅक्टिकल असाल तर तुम्ही खर्चात काटकसर कराल. हे लक्षात ठेवूनच आपण पुढे स्पेसिफिक सॅलरी ब्रॅकेट्स बघणार आहोत. चला आता बघूया की कोणत्या सॅलरी ब्रॅकेटमध्ये तुम्ही कोणता आयफोन अफोर्ड करू शकता. या व्हिडिओमध्ये मी 3 इन हँड मासिक पगाराचे ब्रॅकेट्स घेणार आहे. 25,000 दर महिने, 50,000 दर महिने आणि 1 लाख दर महिने. आणि त्यांच्या आधारावर मी सांगणार आहे की रिअलिस्टिकली कोणता आयफोन रेंज टार्गेट करावा. जर तुमचा इन हँड पगार 25,000 दर महिने असेल तर म्हणजे तुमची ॲन्युअल सॅलरी असेल 3 लाख रुपये, बरोबर? आता बघा, आयफोन 16ची किंमत 70,000 पासून सुरू होते आणि जास्त स्टोरेजसाठी 90,000 पर्यंत जाते. जर तुम्ही हा फोन घेण्याचा विचार करत असाल या पगारात, तर त्याचा अर्थ 3-4 महिन्याचा पूर्ण पगार फोनवर खर्च होतो. प्रामाणिकपणे सांगायचं तर हे खूपच जास्त आहे. जोपर्यंत तुमचे खर्च शून्य नाहीत किंवा कौटुंबिक सपोर्ट आहे किंवा एखादं साईड हसल आहे जे नीट पैसे देतं तर ठीक आहे, तर हा तुमचा शहाणपणा नाही. पण जर iPhone 16 नाही तर काय? बघा, बेस्ट केस सिनॅरिओ तर असाच आहे की तुम्ही आयफोनच घेऊ नका, कारण या उत्पन्न पातळीसाठी मी 25 ते 30 हजार पेक्षा महाग फोन रेकमेंड करणार नाही. पण तरीही जर तुम्हाला खरंच आयफोन घ्यायचं असेल तर तुम्ही जुने मॉडेल्स विचारात घेऊ शकता, जसं की iPhone 13 तुम्हाला सेलमध्ये सुमारे 35 ते 40 हजार मध्ये मिळू शकतो. खरं सांगायचं तर मी सुद्धा तोच फोन वापरते, जरी मी 16 प्रो सहज खरेदी करू शकले असते. पण बघा, मी इतकं कंटेंट बनवते तरी आजपर्यंत काही फरक जाणवला नाही. iPhone 13 तुमच्यासाठी का अर्थपूर्ण ठरू शकतो? समजा तुम्हाला हा फोन 40,000 मध्ये मिळाला, EMI साठी तुम्हाला 0% EMI आरामात मिळेल. तुम्ही वर्षभरात 3,000 ते 4,000 दर महिने भराल, म्हणजे मासिक उत्पन्नाच्या सुमारे 15% फक्त फोन EMI मध्ये जातील. हे थोडं जास्त आहे, पण तरीही जर तुम्ही ॲपल केअर ॲक्सेसरीज ॲड केल्या तरीही किंमत वाढते. पण फक्त आयफोनसाठी 10 ते 15% मासिक EMI ही फारशी अवाजवी नाही. पुढे वळूया. जर तुमचा इन हँड पगार 50,000 दर महिने असेल, म्हणजे तुमची अॅन्युअल सॅलरी 6 ते 7 लाख आहे. हे ब्रॅकेट शहरी प्रोफेशनल्समध्ये खूप कॉमन आहे आणि मला वाटतं की आपल्या ऑडियन्सचा मोठा भाग याच ब्रॅकेटमध्ये येतो. आता या सेगमेंटमध्ये तुम्ही प्रत्यक्षात iPhone 15चा विचार करू शकता, ज्याची किंमत सुमारे 60,000 आहे. मला माहिती आहे की हे अजूनही 1 ते 1.5 महिन्याच्या पूर्ण पगारा इतका आहे. जर तुम्ही हा फोन 12 महिन्यांच्या EMIवर घेतलात, एक झिरो कॉस्ट EMI असेल तर 6 ते 7 हजार रुपये दर महिने एवढं येऊ शकतं. ही रक्कम तुमच्या मासिक उत्पन्नाच्या सुमारे 15% असेल, जी अजूनही ॲक्सेप्टेबल रेंजमध्ये आहे. पण कृपया हे लक्षात घ्या की तुमचं मासिक भाडं, ग्रोसरी बिल आणि कोणतेही मोठे खर्च, लग्न, सुट्ट्या यांचा विचार करा. याआधी निर्णय घ्या. आणि जे लोक फोनसाठी EMI घेण्यात कम्फर्टेबल नसतील ते किमान फोनच्या किमतीच्या 1.5 पट रक्कम सेव्ह करून मग विचार करा. जर तुम्ही ॲपल एन्थुझियास्ट असाल तर कदाचित तुम्ही iPhone 16चाही विचार करू शकता, कारण तो iPhone 15 पेक्षा फक्त 10,000 रुपयाने महाग आहे. तुमची EMI 1000 ते 1500नेच वाढेल आणि थोडा जास्त ताण येईल, पण ठीक आहे. जर तुमचा इन हँड पगार 1 लाख रुपये महिना असेल किंवा त्याहून जास्त, म्हणजे तुमचा अॅन्युअल सॅलरी झाली 12 ते 13 लाखांपेक्षा जास्त, आता तुम्ही हायर ब्रॅकेटमध्ये आहात. म्हणजे हे नाही की तुम्ही iPhone 16 Pro चा 512 GB वाला व्हर्जन घेऊ शकता, पण iPhone 16 Pro नसेल तर कोणता आयफोन घ्यावा? इथे माझं मत असं आहे की तुम्ही असा आयफोन घ्या जो तुमच्या अॅन्युअल सॅलरीच्या 8%पेक्षा जास्त नसेल, किंवा जर तुम्हाला अधिक जपून खर्च करायचा असेल मग मंथली सॅलरीच्या 50%पेक्षा जास्त महाग नका घेऊ. अॅन्युअल सॅलरीच्या 8% म्हणजे जवळपास 1 लाख रुपये, तर तुम्ही 1 लाख पर्यंतचा आयफोन घेण्याचा विचार करू शकता. खरं तर यामध्ये iPhone 16 Pro सुद्धा सेलमध्ये सहज येईल. आणि जर तुम्हाला खूपच सावधपणाने खर्च करायचा असेल मग 50% ऑफ मंथली सॅलरी म्हणजे 50,000 पेक्षा महाग आयफोन घेऊ नका. इथे अजून एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुम्हाला खरोखरच नवीन आयफोन ब्रँड व्हॅल्यू, कॅमेरा किंवा ॲक्च्युअल बिझनेस करण्यासाठी जसं की कंटेंट क्रिएशन, फोटोग्राफी हवं असेल तरच घ्या. आशा आहे की काही वेळात हाच फोन तुमच्यासाठी कमवेल. फक्त हे लक्षात ठेवा की आयफोन किंवा कोणताही फोन हा डेप्रिसिएट होणार आहे. जर तुम्ही प्रॅक्टिकल असाल तर एकदम साधा iPhone 14 किंवा अगदी iPhone 13 ही तुमच्यासाठी भरपूर असेल. आयफोन खरेदी करण्याआधी 3 खास टिप्स. चला, हे समजलं की कोणत्या पगारावर कोणता आयफोन किंवा कितीचा आयफोन घ्यावा. आता मी तुम्हाला 3 अशा टिप्स सांगते ज्यामुळे कदाचित तुम्हाला आयफोनवर थोडं एक्स्ट्रा डिस्काउंट मिळू शकेल. एक, कॉर्पोरेट एम्प्लॉयर प्रोग्राम्स तपासा. जर तुम्ही मोठ्या कंपनीजमध्ये काम करत असाल तर कधी कधी त्यांचे ॲपल किंवा इतर फोन वेंडरसोबत टायअप असतात, ज्यामुळे तुम्हाला डिस्काउंट मिळू शकतो. काही कंपन्यांमध्ये डिजिटल अलाउन्स किंवा टेक अलाउन्स सुद्धा असतो. यामुळे आयफोनची किंमत 10 ते 15 टक्क्यांनी कमी होऊ शकते. दुसरं, festive sales and card offers. भारतात Diwali sale, Flipkart Big Billion Sale, Amazon Great Indian Festival हे असे सण असतात जेव्हा आयफोनचे भाव अक्षरशः कोसळतात. उदाहरण, iPhone 13 सुमारे 35 ते 40 हजारमध्ये मिळत होता एक्सचेंज व बँक ऑफरसह. ही MRP पेक्षा खूप मोठी बचत आहे आणि याच वेळी कंपनीकडून दिवाळी बोनस मिळतो. त्यामुळे सेलमध्ये थांबणं फायदेशीर ठरू शकतं. काही खास बँकांच्या क्रेडिट कार्ड्स 5 ते 6 हजार पर्यंत कॅशबॅक देतात. ही लहान सहान सवलती तुमच्या शेवटच्या किमतीत मोठा फरक करू शकतात. तिसरं, फोमोला विरोध करा. आयफोनचा क्रेज खरा आहे. दरवर्षी नवीन मॉडेल येणारच, 14, 15, 16. बऱ्याच वेळा बदल फारच किरकोळ असतात. जर तुमचा सध्याचा फोन व्यवस्थित चालत असेल तर फक्त सोशल मीडियावर सगळे फ्लॉन्ट करतायत म्हणून अपग्रेड करायची गरज नाहीये. थोडा वेळ थांबा, हाईप शांत होऊ द्या, ॲक्च्युअल रिव्ह्यूज वाचा, फीचर्समधला फरक पहा आणि मग निर्णय घ्या. फक्त अर्धा इंच मोठा स्क्रीन किंवा 5% चांगला कॅमेरा यासाठी finance खराब करू नका. पण हो, जर तो कॅमेरा तुमचं ब्रेड अँड बटर असेल, जसं की फोटोग्राफर किंवा कंटेंट क्रिएशन, ते वेगळं आहे. पण फक्त शो ऑफ किंवा सौम्य वापरासाठी असेल तर दोनदा विचार करा. ही सगळी चर्चा शेवटी तुमच्या आर्थिक परिस्थितीवर, प्राधान्यक्रमावर आणि ॲपल फॅन्डमच्या लेवलवर अवलंबून आहे. मला चुकीचं समजू नका. आयफोन हा एक उत्कृष्ट डिव्हाइस आहे. रिसेल मूल्य उत्तम, कॅमेरा उत्कृष्ट, सिक्युरिटी, ब्रँड व्हॅल्यू. पण तो जादुई पैसा देणारा झाड नाहीये. तो एक फोन आहे जो कालानंतर डेप्रिशिएट होईल. म्हणूनच शहाणपणाने गुंतवणूक करा. तर खाली कमेंट करा आणि मला कळवा की तुम्ही आयफोनसाठी EMI घेणं प्रिफर करता की एकदाच सगळी रक्कम भरणं योग्य समजता. तुमचं मत मला नक्की सांगा.